लक्षवेधी क्रमांक 5.
केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मराठवाड्याची राजधानी आणि ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जाणारं छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आज या शहराची अशी परिस्थिती झाली आहे का ड्रग्स हब म्हणून या छत्रपती संभाजीनगरची आज या ठिकाणी ओळख निर्माण झाली.
आज सीएम साहेबांची होती ना, उत्तर ते देतात, उत्तर तुम्ही देताय.
या ठिकाणी सकाळ वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्रशासनाला जागी केलं. एक पीडित मुलीची आई ज्यावेळेस दामिनी पथकाकडे गेली आणि तिनं विनवणी केली का माझी मुलगी या ड्रग्सच्या अधीन गेली, बटन गोळ्या असतील, चरस असेल, अनेक ड्रग्स असतील, याच्या व्यसनाधीन झाली आहे, तर माझ्या मुलीला या व्यसनाच्या बाहेर काढा, ही आईनी दामिनी पथकाला विनंती केली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी संभाजीनगरमध्ये
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
अनेक भागात ड्रग्स विकले जाते. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आहे, गृहराज्यमंत्री आहे, माझी विनंती आहे का छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ड्रग्स विकले जाते या लोकांवरती मकोकासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी वाळूज पोलीस स्टेशनला ड्रग्सच्या अंतर्गत एक जणाला अटक केली होती, त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला नॉनव्हेजची पार्टी दिली. तर आपण या ठिकाणी NDS पथक आहे, त्या ठिकाणी त्या पथकामध्ये मनुष्यबळाची वाढ करणे गरजेचे आहे आणि आपण जे विक्रेते आहे यांच्यावर कारवाई करणे आज गरजेचे आहे. कारण की येणाऱ्या काळात ही आपली तरुण पिढी आहे, मुलं असतील मुली असतील, जर या व्यसनाच्या अधीन गेले तर येणाऱ्या पिढीला भवितव्य काय आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या व्यसनामुळे अनेक खून त्या ठिकाणी झाले, याला जबाबदार कोण आहे आणि आपण याच्यावर काय कारवाई करणार, ही विनंती अध्यक्ष महोदय माझी या ठिकाणी.